बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा आरक्षण सर्व्हेसाठी सरकार गंभीर नसल्याचं दिसतंय. सर्वेक्षणासाठी ट्रेनिंग देणारं प्रशिक्षण हे अजूनही त्या ठिकाणी पोहोचलेले नाहीयेत. तर मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने हा सर्वे होणार आहे आणि त्यासाठी पुण्यामधल्या गोखले इन्स्टिट्यूटकडून हे ट्रेनिंग सुरू करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी 10 वाजता ट्रेनिंग सुरू होणार होतं. मात्र मराठवाड्यातले नांदेड, लातूर, धाराशिव, संभाजीनगर आणि परभणीतले मास्टर ट्रेनर नियुक्त झाले ते अजूनही पुण्यामध्ये असल्याची माहिती मिळतेय. आमचे प्रतिनिधी विशाल करोडिया संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून जाणून घेऊया त्यांच्याकडून आणखी तपशील. विशाल, नेमकं काय झालंय?
आजपासून मागासवर्गीय आयोगाने जे ट्रेनिंग ठेवलं होतं सर्वेक्षणासाठी, ते ट्रेनिंग सुरू होणार होतं आणि 20 ते 23 तारखेपर्यंत हे ट्रेनिंग होतं आणि त्यानंतर सर्वेक्षण सुरू होणार होतं. मात्र ट्रेनिंगच्या पहिल्याच दिवशी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Nanded, Dharashiv आणि लातूरमध्ये अजूनही सर्वेक्षणासाठी नेमलेले मास्टर ट्रेनर पोहोचू शकलेले नाहीये. त्याचं कारण म्हणजे या मास्टर ट्रेनरना सकाळी ही माहिती देण्यात आली की या या गावांमध्ये पोहोचावं आणि अजूनही हे मास्टर ट्रेनर पुण्यातच आहे. त्यामुळं आज या ठिकाणी ट्रेनिंग सुरू होऊ शकणार नाहीये. जर ट्रेनिंग आज एक दिवस उशिराने सुरू होईल तर खरंच 23 तारखेपर्यंत हे ट्रेनिंग पूर्ण होईल का आणि त्यानंतर 23 तारखेला सर्वेक्षण सुरू होईल का, हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाबाबत, सर्वेक्षणाबाबत सरकार गंभीर आहे का असा प्रश्न पडतो. इतक्या उशिरानं जर मास्टर ट्रेनरलाच माहिती देण्यात येत असेल की कुठल्या गावाला पोहोचायचं आणि कुठे पोहोचायचं, निश्चितपणे हे सगळं दुर्दैवी म्हणावं लागेल.
होय, निश्चितच विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
अनुपमा.
विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर 23 तारखेपासून सर्वेक्षणाला सुरुवात होणार होती, 30 तारखेपर्यंत सर्वेक्षण संपवायचं होतं, मात्र अजून ट्रेनिंगच सुरू झालेलं नाहीये.